मला फाशी द्या, फाशी द्या, मनुस्मृतीच्या विरोधात मी उभा राहणार, जितेंद्र आव्हाड गरजले. विद्यार्थ्यांमध्ये भारतीय संस्कृतीचे मूल्य रुजावे यासाठी मनुस्मृतीच्या श्लोकाचा शालेय अभ्यासक्रमात समावेश करण्याच्या चर्चेवरून वाद चालू आहे. याविरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटनेते जितेंद्र आव्हाड यांनी महाडमधील चवदार तळ्यावर जाऊन मनुस्मृतीचे दहन केले. त्यावेळी त्यांच्याकडून चुकून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला गेला आणि या घटनेनंतर त्यांनी जाहीरपणे माफी मागितली. हाच मुद्दा घेऊन भाजपकडून राज्यभरात आव्हाड यांच्या विरोधात आंदोलन केलं जात आहे. त्यांच्या प्रतिमेला काळं फासलं जात आहे. यावर आता आव्हाड यांनी पत्रकार परिषद घेत त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. काही झालं तरी मी मनुस्मृतीला विरोध करणारच अव असं आव्हाड यांनी ठणकावून सांगितलंय. सत्त्याण्णव वर्षानंतर आम्ही त्याच जागेवर मनुस्मृती जाळली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो अनावधानाने फाडला गेला. आमच्याकडून चूक झाली, आम्ही त्याबद्दल माफी मागितली. आमच्यावर गुन्हेही दाखल झाले. मला फाशी द्या, मी मनुस्मृती आणि सनातनी मनुवादाच्या विरोधात उभा राहणार आहे. मी मरणाला न घाबरणारा कार्यकर्ता आहे. जो जातीभेद, वर्णाश्रम, स्त्री द्वेषाची बीजे पेरली गेली. आपल्या समाजात स्त्रीला मान्यताच नव्हती. महात्मा ज्योतिबा फुले आले नसते तर स्त्रिया शिकल्याच नसत्या. स्त्रियांना जगण्याचाच अधिकार नाही असं मनूने लिहिलंय. मनू काय बोलतोय त्याबद्दल बोला. जितेंद्र आव्हाड चुकला आहे, मी मोठ्या मनानं माफी मागितली आहे.
सत्त्याण्णव वर्षानंतर त्याच जागी मनुस्मृती जाळली गेली, त्याच जागी मनुस्मृती जाळली गेली. आमच्याकडनं चूक झाली, त्याच्याबद्दल माफी मागितली, त्याच्यानंतर आमच्यावर गुन्हे दाखल झाले. मला फाशी द्या, मला फाशी द्या, मी मनुस्मृती आणि मनुवादाच्या, सनातनी मनुवादाच्या विरोधात उभा राहणार. मरणाला न घाबरणारा कार्यकर्ता आहे मी. जो जातीभेद, जो वर्णाश्रम, जो वर्णवर्चस्ववाद, जो स्त्री द्वेषाची बीजे पेरली गेली, स्त्रीला आपल्या समाजात मान्यताच नव्हती. महात्मा ज्योतिबा फुले आले नसते तर स्त्रिया शिकल्याच नसत्या. मग स्त्रिया ब्राह्मण समाजातल्या असो नाही तर शूद्र समाजातल्या असो, त्यांना जगण्याचाच अधिकार नाही, असंच लिहिलंय मनूनी. त्या मनूबद्दल काय बोलतात ते बोला ना. जितेंद्र आव्हाड चुकला, माफी मागितली मोठ्या मनाने. आणि मला आनंद आहे की छगन भुजबळ हे उघडपणाने म्हणाले की त्याचा उद्देश बघा काय तो. जयंत पाटील म्हणाले त्याचा उद्देश बघा काय तो. सुषमा अंधारे म्हणाले त्याचा उद्देश बघा काय तो. दलित पॅन्थरचे दीपक केदारे, अनेक दलित पॅन्थर किंवा रिपब्लिकन पक्षाचे नेते म्हणतायत की जितेंद्र आव्हाड हे करूच शकत नाही, त्याच्या हातनं चुकून झालं, अनावधानानं झालं हे मान्य आहे, पण त्यांनी जाणून बुजून केलं हे म्हणणं चुकीचं आहे. हे असे अनेक दलित समाजातले कार्यकर्ते म्हणतायत. आणि एकशे पंच्याऐंशी किलोमीटर लांब जाऊन म्हणजे मूर्ख आहे का फोटो काढायला? अनावधानाने झालं, उलट आम्हाला वाईट वाटतंय की इतका चांगला सगळा कार्यक्रम होत असताना शेवटी ही घटना घडावी, सगळ्यावरती पाणी फिरलं. सत्त्याण्णव वर्षानंतर, लक्षात घ्या, सत्त्याण्णव वर्षानंतर कोणीतरी तिथे जाऊन सुरभानाना टिपणीस यांचा नातू मिलिंद टिपणीस यांना बरोबर घेऊन तिथे अनेक जण त्या काळातल्या लोकांचे नातेवाईक होते, ते तिथे आले होते आणि त्यांनी सगळ्यांनी मिळून हे केलं आणि त्या सगळ्यांनी टीव्हीला सांगितलं की जितेंद्र आव्हाड किंवा इतर कार्यकर्त्यांकडे झालं हे अनावधानाने झालं, त्यांना माहितीच नाही की खाली फोटो कोणाचा.
सर, काही ठिकाणी म्हणजे महाडमध्ये, ठाण्यामध्ये किंवा महाराष्ट्रात देखील काही ठिकाणी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल.
नाही, ठीक आहे ना, आम्ही गुन्हे झेलायला तयार आहोत, चुकी आमची आहे. त्यामुळे गुन्ह्यांना घाबरून मनुस्मृतीपासून लांब जाणारे कार्यकर्ते नाही. मनुस्मृती जाळण्याचा कार्यक्रम चालूच राहील, ते त्याच्यात कोणीही मला अडवू शकत नाही. यांना मला पुढे करून मनूला माझ्या मागे लपवण्याचं काम सुरू झालं, ते होऊ देणार नाही. आणि मनूचा मनूचा चंचू प्रवेश शालेय शिक्षणामध्ये हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आहे, अपमान. कारण का त्यांचं म्हणणं स्पष्ट होतं की मानव म्हणून मानवाला जगूच देऊ नये, असंच मनूचं काम आहे, असंच मनूचं लिखाण आहे. आणि त्याच्यातले केसरकर म्हणतात चार दोन श्लोक टाकले तर काय, चांगले श्लोक आहेत, मनू हे चांगले श्लोक लिहू शकतो. हा शोध केसरकरांना कुठनं लागला हे मला काही कळलेलं नाही. केसरकर काय आंबेडकरांपेक्षा दोन पावलं हुशार आहेत की काय याचा सुद्धा शोध घ्यावा लागेल. आणि असं आहे की वातावरण तयार करण्यासाठी आंदोलनं वगैरे केली जातात, त्याचं काय फार मला उलट बरं आहे, बोलायला चान्स मिळाला, सगळे उघड पडले. मनूबद्दल कोणीच बोलत नाही, मला पुढे करून आता मनूला मागे टाकण्याचं काम सुरू झालं.
पालकांना आणि विद्यार्थ्यांना काय आव्हान असेल आव्हाडांकडनं?
पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी जर त्यांच्या पुस्तकात आलं तर पालकांनी विरोध केला पाहिजे. प्रत्येक पालक, त्याच्यामध्ये एक आई आहे ना, त्या आईला मी दाखवतो की काय लिहिलंय बघा स्त्रियांविषयी, तुम्हाला हे मंजूर आहे का? संस्था चालकांना आम्ही आव्हान करणार आहोत की बघा काय लिहिलंय पुस्तकामध्ये, मनुस्मृती वाचा आणि बघा काय लिहिलंय की एका क्षुद्र स्त्रीने कशी कोणाची सेवा केली पाहिजे. म्हणजे तिला फक्त उपभोगच घेतला पाहिजे तिचा, तिचा बाकी काही कामच नाही आहे. ती पुरुषांना बिघडवण्यासाठी जन्माला आली आहे. तिच्या डोळ्यात काम वासना असतात, ती शृंगार फक्त पुरुषांना ताब्यात घेण्यासाठीच करते. तुम्हाला सगळ्यांना आया बहिणी आहेत, तुम्हाला मान्य आहेत काय मला सांगा, सगळ्यांना आया बहिणी आहेत. ही लढाई विचारांची लढाई आहे. ठीक आहे, माझ्याकडनं काल चूक झाली, आंदोलन झालं, पण आंदोलन करताना मनूविषयी कोणी बोललं ना?
कारण का ह्यांच्यातला मनू मेलेलाच नाही आहे, ह्यांच्यातला मनू जागा आहे. आणि मी आज म्हणत नाही, मी नेहमी म्हणत होतो की ज्या ती एखादी तुम्ही यांना सत्ता द्यायला सुरुवात कराल त्या दिवशी मनूचा पुनर्जन्म होईल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.